नमस्कार. सर्वप्रथम मराठी भाषा दिनाच्या मनापासून शुभेच्छा. या अतिशय महत्त्वाच्या प्रसंगी राजसाहेब, महेशजी आणि अशोकजी तिघेही वेळात वेळ काढून आलेले आहेत, कारण आज धावपळीचा दिवस आहे, वर्किंग डे आहे. मराठी भाषा दिनाला सुट्टी नसते, पण तरीही ते वेळात वेळ काढून इथे आलेले आहेत, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. तर मला असं वाटतं ह्या तिकिटालयचा हाच उद्देश आहे की जास्तीत जास्त महाराष्ट्रात पोचणं, म्हणजे 12.5-13 लाख आपली लोकसंख्या आहे, त्यातले फक्त मी 1.5 कोटी जरी पकडले नाट्यरसिक तरी आपली नाट्यप्रयोग किती होऊ शकतात याचा आपण विचार करायला पाहिजे. ह्या लोकांपर्यंत पोचण्यासाठी हे तिकिटालय आहे आणि या तिकिटालयाचा निर्मात्यांनी जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा असं माझं वैयक्तिक मत आहे. जर अकोल्याला चार चौघी हे नाटक अकोल्याला इंटरेस्टेड लोक समजा 1600 असतील तर 100% 500 लोक येणारच, 600 लोक येणारच. त्यामुळे 2 प्रयोग अकोल्याला होऊ शकतात. प्रमिलाताई ओक नावाचं तिथे थिएटर आहे, अनेक वर्ष आहे आणि आहे फक्त, पण तरीही आम्ही तिथे प्रयोग करतो. आत्ताच परवा मी अकोल्याला प्रयोग केला त्याच थिएटरमध्ये, तसंच थिएटर आहे पण ऑडियन्स उत्तम आहे. रसिक उत्तम असलं की आपल्याला बाकी आपण बाकीच्या गोष्टींकडे तसं फारसं लक्ष देत नाही. तर मला असं वाटतं की ह्या कामासाठी हे तिकिटालय आम्ही लॉन्च केलेलं आहे. याच्यावर फक्त आणि फक्त आणि फक्त मराठीच असणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे नाटक आवडेल, जो सिनेमा आवडेल, जो मराठी कार्यक्रम आवडेल, गाण्यांचा कार्यक्रम असेल, जादूचे प्रयोग असतील, लावणी, जे काही असेल ते सगळं या ॲपवर असणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांनी या तिकिटालयाचा लाभ घ्यावा आणि या तुमच्या तिघांच्या आशीर्वादाने हे व्यवस्थित चालू राहील आणि चालू होईल याची मला खात्री आहे. धन्यवाद.